नमस्कार, sakhi collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. हे साडीचं कापड आहे, याचा आपल्याला तीन ते चार वर्षाच्या मुलीचा स्कर्ट टॉप शिवायचा आहे. ऐंशी सेंटीमीटर मी कापड घेतलेला आहे. आता आपण हे दुहेरी फोल्ड करून घेतलेलं आहे. आता उरलेलं आपण कापड कटिंग करून नंतर मापे टाकूयात. आता याची उंची घेतलेली आहे मी दहा इंच उंची घ्यायची, तर मी अकरा इंचावर मार्जिन केलेली आहे एक इंच शिलाईसाठी. आता हे आपण पूर्ण कापड कट करूयात आणि त्यानंतर छातीचे माप टाकून घेऊयात. उरलेलं कापड आहे त्यामध्ये स्कर्ट शिवायचं आहे आपल्याला. आता उंची घेतलेली आहे, त्यानंतर आपल्याला छाती घ्यायची आहे. पहिले आपण आर्महोल घेऊयात, शोल्डर घेऊयात साडेचार इंचाचं, आर्महोल पण घेऊयात साडेचार इंचाचं. आणि आता छातीचं माप घ्यायचं आहे आपल्याला. गोलाई अंदाजानं दिलेली आहे मी. साडेसहा इंचावर मी मार्जिन करून सव्वीस इंच छातीचं माप घेते. आणि आता हे उरलेला भाग कटिंग करून घेऊयात आपण. आणि दोन इंचावर गळ्याची रुंदी घेऊन चार इंचावर आपण कटिंग करून घेणार आहोत गळा. आता हे दोन्ही भाग वेगवेगळे करून घेऊयात. त्यानंतर आता आपला हे समोरचा गळा आहे तो पहिले कट करून घेऊ, त्यानंतर मागचा गळाही लगेच आपण कट करून घेऊयात. मागच्या गळ्याची मी फक्त अडीच इंचावर मार्किंग करून कटिंग करून घेणार आहे. इथं आपल्याला दोन हुक लावून घ्यायचेत, त्यामुळे छोटासाच गळा कट करून घेतलेला आहे मी. आता हे झाला आपल्या टॉपची कटिंग. आता इथं हे जे उरलेलं अस्तर आहे याचे दोन भाग करून आपण खालचा स्कर्ट शिवायचा आहे, त्याच्यासाठी हे अस्तर आपल्याला उपयोगाला येणार आहे. आता आपण पहिले स्कर्ट कट करून घेऊयात लगेच. आता स्कर्ट घ्यायचा आहे बघा, बारा इंच उंची घ्यायची आहे स्कर्टची, पूर्ण चौदा इंच उंची घ्यायची, पण वरच्या साईडला बेल्ट लावायचा आहे आपल्याला, त्यामुळे मी आता इथं तेरा इंचावर उंची घेऊन बारा इंचाचा आपल्याला खालचा पोर्शन तयार करायचा आहे. तर जेवढं कापड उरलेलं होतं तेवढ्या कापडामध्ये मी हे कटिंग करून घेतलेलं आहे. तर याची बघा आता घेर किती येतो आपला, पूर्ण घेर आलेला आहे तीस इंच, म्हणजे साठ इंचाचा पूर्ण घेर येतोय आपला. आता हे झालं आपलं खालचं स्कर्ट पण कटिंग करून. आता स्कर्टसाठी वरती बेल्ट आपल्याला कट करायचा आहे, तर तो आपण नंतर कट करून घेऊयात उरलेल्या कापडामध्ये. आता हे अस्तर आणि कापड मी एकत्र कट करून घेतलं. आता इथं मोठे काठ आहेत पण ते छो कमी काठ उरलेले होते, त्यामुळे आता आपण ह्या मोठ्या काठाचा उपयोग वरच्या टॉपसाठी समोरचा पोर्शन तयार करण्यासाठी घेऊयात. आता हे झाला टॉपचा कापड आणि आता हे बघा उरलेलं कापड आहे. यामध्ये आपल्याला स्कर्टला लावण्यासाठी वरचा जो कमरेला जो बेल्ट असतो तो बेल्ट आपल्याला इथं तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे मी हे एवढं कापड घेतलेलं आहे. आता हे पूर्ण स्कर्ट पण आपला कट करून झालेला आहे. आता आपण शिवण्यासाठी घेऊयात. आता हे स्कर्ट आहे, याला अस्तर लावायचे. तर हे अस्तरचे दोन भाग केलेले होते, ते भाग आपण पहिले जोडून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला हे दोन भाग जेवढे आहेत तेवढं तर कापड आपल्याला लागणार नाहीये, तर आपण हे जो स्कर्ट आपण कट केलेला होता त्याची रुंदी किती आहे ते बघून आपण हे उरलेलं कापड कट करून घेऊयात. आणि त्यानंतर आता अस्तरची एक साईड आपण फोल्ड करून घेऊयात. एक साईड शिवून दुसरी साईड आपल्याला लगेच त्या स्कर्टच्या कापडाला जोडून घ्यायची आहे. तर ही पूर्ण आपण इथून तिथून शिलाई मारून घेऊयात. एकदम छोटीशी शिलाई मारून घ्यायची, खूप कमी कापड आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. याच कापडाचा मी तीन ते चार वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक पण शिवलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला वरती आय बटनावर देते, पाहून घ्या तुम्ही हवं तर. आता आपण इथं स्कर्टला प्लेट टाकून घेऊयात. एक ते दीड अंतरावर मी पहिले शिवून घेतलं आणि त्यानंतर आता इथं आपण प्लेट टाकून घेऊयात. तर आता आपल्याला इथं प्लेट दोन्ही साईडला टाकून घ्यायच्या आहेत. एक साईड प्लेट टाकल्या तर ते एवढं विशेष दिसत नाही, म्हणून दोन्ही साईडला प्लेट टाकून घेते मी. एकदम हळूवार अस्तर आणि कापड दोन्हीचे मी आता इथं एकत्र प्लेट टाकून घेत आहे. बघा कशा प्लेट टाकून घेते. दोन्ही प्लेटच्या जे तोंड आहेत वेगवेगळे दिशेला मी करून घेत आहे, म्हणजे खूप छान अशी एक मोठी प्लेट तयार होते. एकदम सावकाश आपल्याला ह्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत.
आता हे उरलेलं अस्तरचं कापड आहे ते थोडंसं ते कट करून साईडला घ्यायचं आहे. बघा आता याची कंबर पण छान अशी तयार झालेली आहे. दहा ते बारा इंचापर्यंत आपली कंबर तयार झाली. आता आपण काय करूया, दोन्ही साईडला थोडा थोडा कपडा फोल्ड करून घेऊयात, म्हणजे आपल्याला वरचा बेल्ट शिवायला सोपं जाईल. आता दुसरी साईडही तशी शिवून घेऊयात. त्यानंतर आता वरती जे आपण काठ कट करून घेतलेले होते ते काठ लावून आपल्याला वरती नॉट लावण्यासाठी बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. आता ही काठ आपल्याला सरळ ठेवायची. ही काठ आता आपण पहिले एक साईड फोल्ड करून शिवून घेऊयात आणि त्यानंतर ही काठ सरळ ठेवून आपल्याला जोडून घ्यायची आहे. बघा ही सरळ आहे आणि जे प्लेट मारलेला भाग आहे तोही सरळ ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला ही काठ आता परत उलट दिशेला घेऊन परत एकदा फोल्ड करून शिवून घ्यायची आहे. एकदम हळूवार आपल्याला ही काठ जोडून घ्यायची, जास्त ओढायची नाही, त्यामुळे काय होतं तिरकसपणा येतो. आता राहिलंय, आता शेवटी आपल्याला परत एकदा ती काठ फोल्ड करून शिवून घ्यायची आहे. या साईडला आता आपण ही काठ थोडीशी कट करून दुमडून आतमध्ये शिलाई मारून घेऊयात. आता हे काठांचे पण दोन्ही बाजू आपल्या फोल्ड झालेल्या आहेत. बघा आता ही काठ आता आपल्याला परत एकदा फोल्ड करून बेल्ट लावण्यासाठी तयार करून घ्यायची आहे. जो काठाचा भाग आहे तो फोल्ड करून आतमधल्या दिशेला घेतलेला आहे मी आणि त्यावरतून शिलाई घ्यायची. थोडासा नकळत तिरकसपणा जर येत असेल तर एक प्लेट मारून घ्यायची, एकदम कमी कापड कट आपल्याला फोल्ड करून थोडीशी प्लेट, कारण बाहेर कापड नाही निघालं पाहिजे. आता इथं डबल शिलाई मारून रफ करून घ्यायचं. बघा छान असा काठ तयार झालेला आहे. यावरती परत एक फिनिशिंगसाठी शिलाई मारून घ्यायची.
आणि आता आपल्याला हे स्कर्ट दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं आहे. बघा, खालच्या साईडला जे आपण कापड थोडं थोडं फोल्ड केलेलं होतं ते एका इंचापर्यंत सोडून त्यानंतर आपण त्यावरतून शिलाई मारून घेऊयात. आता आपला हा स्कर्ट तयार झालेला आहे. वरती एक नॉट टाकून मी तयार करून घेते. पूर्ण स्कर्ट तयार झाला आपला. अगदी सोपा आहे, तुम्ही घरच्या घरीही पाहून शिवू शकता. आता राहिलं आपलं टॉप शिवायचं, तेही मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. सुंदर झालेला आहे. आता हे टॉप आहे, तर याला काय करूयात आपण, जे मोठे काट कर कट करून घेतलेले होते ते काट आपण प पहिले आतमधल्या साईडला फोल्ड करून घेऊयात. नंतर गळ्याचा भाग जोडून घ्यायचा. समोरची साईड आहे, दिसायलाही छान दिसेल म्हणून आपण ही काट लावून घेणार आहोत. आणि उरलेलाच आहे तो काळा साडीचा कपडा. बरोबर मध्यभागी मी हे काट लावून घेतलेले आहेत. आता यावरती आपण बरोबर मध्यभागी हा गळ्याचा भाग ठेवून त्यावरती आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. आतमधला भाग कट करून घ्यायचा. इथं छोटे छोटे कट लावून घ्यायचे आणि हा आता भाग सरळ करून आपल्याला गळा पर परत एकदा वरती शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आता बाजूचा भाग आपण लगेच जोडून घेऊयात. एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता दुसरी बाजू शिवायची राहिली तेही शिवून घेऊयात. आता पूर्ण कापड इथून तिथून कटिंग करून यात घेऊयात. आता एक्स्ट्राचं जे उरलेलं आहे ते हा झाला समोरचा भाग आपला. आता मागचा भाग राहिलेला आहे तो जोडून घेऊयात आता आपण. आता इथं आपल्याला हुक लावून घ्यायचे आहेत, त्यामुळे मी अडीच इंचावर मार्किंग करून बरोबर मध्यभाग कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता हे जशास तसा आपण शिलाई मारून घेऊयात. हवं तर तुम्हाला तुम्ही चेन पण बसून घेऊ शकता. आता हे जिथं कट केलेला होता भाग आपण तिथून आता पूर्ण शिलाई मारून आपण गळा जोडून घेणार आहोत. आणि गळ्यासोबत तोही भाग मी जोडून घेतलेला आहे. इथेही छोटे कट लावून घेते मी, म्हणजे फोल्ड करायला फोल्ड व्हायला आपल्याला सोपं जाईल. आणि आता हे गळा आपल्याला वरून एकदा शिव शिलाई मारून घ्यायची आहे. एक हुक आता इथं छान बसून जाईल, म्हणजे आपल्याला डोक्यात आपण जो हा टॉप डोक्यातून घालतो तर आपल्याला हे कमी पडणार नाही. आता हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तोही मी शिवून घेते. बघा इथं हुक लावून घ्यायचा आहे. आता या पूर्ण शिलाई मारून आता पाठीमागचे टक्स टाकून घेऊयात आपण. दोन्ही साईडला टक्स टाकून आपण जशी पाठीची पट्टी ब्लाऊजला शिवतो तशी आपण पाठीची पट्टी जोडून घेणार आहोत. आता समोरचा भाग आहे आपला पाठीची पट्टी पट्टी लावण्याची राहिलेली आहे, तीही आपण जोडून घेऊयात. यावरती एक दापटीप टाकून आतमधल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा दुसरा भागही मी जोडून घेतला. आता शोल्डर जोडून आपण स्लीव्ज लावून घेऊयात. आता हे काठ आहेत. आता मी तीन इंचाची स्लीव्ज तयार करून घेतलेली आहे. जो काठाचा भाग आहे तो आपण आतल्या साईडला फोल्ड करून घेऊयात. आता ह्या स्लीव्ज आपण कट केलेल्या आहेत त्या थोड्याशा जास्तीच्या कट केल्यात. छोट्या मुलीचा फ्रॉक टॉप आहे त्यामुळे आपण आता इथं फ्रिलच्या स्लीव्ज तयार करून घेऊयात.
आता आपण इथं जोडते वेळेस लगेच आपण इथं छोटे छोटे प्लेट टाकून फ्रिल तयार करून घेणार आहोत. खूप सुंदर असा ह्या फ्रिल दिसतात आणि छोटी मुलगी असल्यामुळे ती अजूनही छान दिसेल, वेगळं काहीतरी. बघा किती छान फ्रिल तयार झालेली आहे. आता दुसरी साईड आपल्याला तशी जोडून घ्यायची आहे. इथे तशाच प्लेट टाकून घेत आहे मी. चार ते पाच प्लेट आलेले आहेत इथं, त्यामुळे स्लीव्ज अजून छान दिसेल आपल्यालाही. आता राहिली फक्त फिटिंग. मापे टाकून घेऊयात इथे. आता फिटिंग करून घेऊयात आपण. दुसरी साईड तशीच फिटिंग करून घ्यायची. आपला हा टॉप तयार झालेला आहे. सरळ करून बघूयात आता कसा दिसतो ते. बघा खूप सुंदर दिसत आहे. स्कर्ट आणि टॉप आपला तयार झालेला आहे. इथे एक हुक लावून घेणार आहे मी. घालायलाही सुंदर दिसेल आणि दिसायलाही सुंदर दिस दिसत आहे. बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावरती खरंच कमेंट करून सांगा मला. अजून काही शिकायची इच्छा असेल तर तेही सांगा. धन्यवाद.